आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपल्या पाल्यांचं वार्षिक गुणपत्रक घेण्यासाठी आलेल्या पालकांना अचानक शाळा बंद करत आहोत असा बॅनर दिसतो हा प्रकार घडलाय विद्येचं माहेरघर पुणे शहरातील उपनगर कात्रस कोणवा परिसरातील लोकप्रिय मुणोद विद्यालयामध्ये मुणोद शिक्षण संस्था ही सन एकोणीसशे पासून नावारूपाला आलेली आणि सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांसाठी काम करणारी संस्था म्हणून ओळखली जाणारी ही संस्था गेली पंचवीस वर्षांपासून सुस्थितीत कार्यरत होती परंतु साठ टक्के शासकीय वेतन टप्पा वाढ मिळाल्यानंतर शिक्षकांनी गुणवत्ता आणि विद्यार्थी हित दुर्लक्षित करून अध्यापनाच्या कार्यात हात आखडता घेतला या सर्व प्रकरणाचा पालक आणि विद्यार्थ्यांवर विपरीत परिणाम झाला असून विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय संस्था ताब्यात घेण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवायांमुळे आणि शिक्षकांच्या त्रासामुळे अखेर शाळा बंद करण्याचा कठोर निर्णय संस्थाचालक म्हणून घ्यावा लागत आहे असं मत संस्थाचालक अशोक मुणत यांनी पालकांसमोर व्यक्त केलंय तसेच शासनानं अनुदान रद्द करावे आम्ही यापुढे स्वयं अर्थसहाय्य शाळा सुरू ठेवू शकतो असं देखील मत व्यक्त केलं मुळोत विद्यालयामध्ये गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असून अत्यंत माफक शुल्कावर इथे शिक्षण दिलं जात आहे शाळा बंद करण्याच्या निर्णयानं विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान पाहता पालकांनी शाळा बंद करू नका अशी विनवणी केली आणि हळहळ व्यक्त केली त्यावेळी संस्था चालक आणि संस्था सचिव निखिल मुडोत यांनी पालकांना सर्वतोपरी मदत करू असं आश्वासित केलं यावेळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका उल्का नवगिरे आणि माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा सुतार यांनी देखील शाळेत घडत असलेल्या कारभाराचा निषेध व्यक्त केला आज एक मे आहे आम्ही शाळेमध्ये रिझल्ट घ्यायला आल्यानंतर कळालं की शाळा अचानक बंद होते मुलांचं फार नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये जो काय विषय असेल संस्थापकाचा शिक्षकांचा तो त्यांनी आपापसात आप जे काय असेल ते हे मिटवलं पाहिजे इतकी मुलं आहेत शाळेमध्ये आता आज तेवढे इथं पालक जमलेले आहेत हे पालक आहेत मुलांचा शिक्षणाचा मुलांचं होणारं नुकसान तिथून पुढे दुसरी शाळा बघणे त्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळेल का नाही हे पुढच्या गोष्टी आहेत मुलांच्या भविष्याच्या हितानं जो काय निर्णय घेता येईल ठोस निर्णय किंवा चांगला निर्णय घ्यावा येतोय शाळा अनंत असून जगतात आता हा माझा मुलगा जो आहे तो नव्या इयत्तेत आहे पण तो अगोदर एक मोठा मुलगा जो आहे तो ह्या शाळेतच होता आणि त्या शाळा ह्या शाळेत म्हणजे पहिली पासून तो आता इंजिनिअरिंगच्या फोर्थ इयरला आहे शेवटच्या वर्षाला आणि फर्स्ट क्लासमध्ये चांगल्या मार्क्स पास झालेला आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारची ट्युशन लावलेली नाही शाळेतलंच सगळं गाईडलाईन त्याला मिळालेलं परंतु तरी पण पर माझ्याकडनं फी व्यवस्थित भरली गेली नाहीये तरी पण सरांनी सगळं सहकार्य केलेलं आहे मला तर ही शाळा कोणत्याही परिस्थितीत बंद व्हायला नाही पाहिजे विद्यार्थी दुसऱ्या शिकत आहे तरी आज सरांनी अचानक मेसेस टाकून शाळा बंद करण्याचा निर्णय जो घेतला आहे तो हा गोरगरीब जनतेला परवडणारा नाही आहे आज एखादा विद्यार्थी इथून जर महर्षीनगर किंवा कॅम्पमध्ये टाकायचा म्हणला तर आर्थिक परिस्थिती ज्याची नसेल त्याचा जर महिन्याचा खर्च जर ट्रॅव्हलिंगचा सा साडेचार पाच हजार झाला तर त्या विद्यार्थ्याच्या घरच्यांनी काय करायचं जर जो हा तुमचा जो काही वैयक्तिक विषय असेल संस्थेचा किंवा शिक्षकाचा संचालक मंडळाचा तर त्यांनी शाळेमध्ये मिटिंग लावून सर्व पालकांना शिक्षकांना संस्थापकांना संचालक मंडळाला बोलवून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढून संस्था चालू राहिली पाहिजे माझे नाव आदर्श नंदकुमार घोडके मी या शाळेत पहिलीपासून शिकत आहे ही शाळा खूप चांगली आहे सगळे उपक्रम घेतले जातात अशी शाळा खूप चांगली आहे पुढे मला या शाळेत आणि शिकायचं आहे चांगले आहेत माझे लेकर त्याने एकदा एवढं सही केले तर शाळेने की विचारू नका माझे दोन्ही लेकर बी इंग्लिश मध्ये बी आणि गणित मध्ये बी सगळ्यांना विचार आहेत संस्थापक असू द्या शिक्षक असू द्या काही जे असेल ना तुमचं रोल क्या बाहेर इथं आले की आमचं शिक्षक जे काय असेल ते घरी सगळं तेच विद्यार्थीच घडलं पाहिजे विद्यार्थ्यांचं शिक्षणच घडलं पाहिजे तेच विचार आणि विद्यार्थी चांगलं घडलं पाहिजे तुम्हाला असं पैशाने वरवडती आहे का नाही शाळेचं वातावरण कधीपासून बिघडलं या दोन वर्षापासून बिघडलं बरोबर आहे तुमचे क्लास चालू होते ह्या दोन वर्षात बंद आहे एक रुपया अनुदान नाही मी चॅनल वर बोलतोय शाळेला एक रुपया पैसा पाहिजे काय भ्रष्ट कारभार झाला भ्रष्ट कारभार माझा उघडा करून दाखवावा मी दुसऱ्या मिनिटाला माझ्या हिथून बांधून घेऊन जा मला हात घालून एक मिनिट काय भ्रष्ट केलं मी माझ ऑडिट रिपोर्ट दोन हजार पासून आज आहे मी पालकांना सुद्धा तुमचे पाच पालक कुणी माझ्या ऑफिस मध्ये या मी ऑडिट रिपोर्ट दोन हजार पासून आज पर्यंत ऑडिट रिपोर्ट शासनाला सबमिट केलेला दाखवतो मी माझा घाल कारणार नाही माझ्या संस्थेमध्ये माझे नातेवाईक भरलेले नाही मी अचानक शाळा बंद केलेली नाहीये वर्षाच्या एडला शाळा बंद केलेली आहे शिवाय ज्यावेळेस या लोकांनी मला त्रास द्यायला चालू केलं त्या शाळा बंद करण्यास परवानगी सुद्धा मी शिक्षणाधिकारी उपसंचालक संचालकांना मी पत्र देऊन मागितलेले आहे त्याचं ओशी माझ्याकडे आहे त्याला स्मरणपत्र सुद्धा मी त्यांना दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा विचार या संचालकांनी केलेला नसून हा फक्त संस्थाचालक आणि संस्थेवर आघात झालेला आहे आणि पालकांना कुठल्याही प्रकारे आमच्यावर भडकून देणे वाद घालणे खोटे आमच्यावर आरोप करणे खोट्या तक्रारी करणे आणि आम्हाला पेटीस धरणे पेपरमध्ये जाहीर केलं त्यांनी आमच्या पगारातून पंचवीस हजार दरमहा घेतात तर त्याचेही कुठे पुरावे त्यांनी मला दाखवले शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांनी दाखवले नाहीत की हे पंचवीस हजार तुम्ही कसे घेतले म्हणून तेही केलेलं नाही पोषण आहार आम्ही या ठिकाणी शिजवत होतो तो पोषण आहार सुद्धा त्यांनी तो बंद केला आणि बाहेरून ते आता ते पोषण आहार या ठिकाणी येत आहे अनुदान आलं शाळेला फक्त शाळा शिक्षकांना साठ टक्के पगार आणि विद्यार्थ्यांना खिचडी याशिवाय या संस्थेला या संस्थेच्या चालकाला किंवा या चाल युनिटला एक रुपयाही शासन देत नाही उलट शासनाकडे अनुदान येण्यावर पंचवीस टक्के जे रिझर्व्ह कोटा होता त्या कोट्यातले बाकी शासनाकडनं आमची येणं आहे शासनाने हा विचार करणं गरजेचं आहे की मराठी मिडियमच्या शाळा का बंद पडत आहे मराठी मीडियमच्या शाळा अनुदान आल्यानंतर बंद पडता येईल जोपर्यंत अनुदान नाही तोपर्यंत शाळा अतिशय सुंदर चालतात आणि अनुदान आल्यानंतर हे शिक्षक त्या मराठी मीडियम शाळेमध्ये व्यवस्थित काम करत नाहीत आणि त्यांना ते नेतृत्व नको असतं त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना बंधन नको असतं शासनाचे ते जावाई झाल्यासारखे वागतात आणि याच कारणास्तव त्यांनी मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत मी हात जोडून विनंती करतो की मराठी मीडियमला अनुदान माझ्या शाळेचं अनुदान शासनाने काढून घ्यावं आणि मला स्वयंार्थशाहेची परवानगी द्यावा मी सुस्थितीत या एकाही विद्यार्थ्यांचं नुकसान न करता अतिशय सुंदर हे युनिट मी चालवत एवढंच सांगून या ठिकाणी मी थांबतो जर शिक्षक आणि संस्थाचालक यांची मिटिंग घेऊन कुठंतरी सामोपचार करण्याचा प्रयत्न केला गेला असता त्यात जर वातावरण असं असेल तर सामोपचार घडवायचा कसा वर्षापासून ही जी शाळा सुस्थितीत चालू असलेली ती आज अचानक कुठेतरी बंद करावी लागणार आहे आपल्याला याला निर्णय घेण्यात आला असं वेळोवेळी खूप प्रयत्न करून देखील मिळाला नाही रिझल्टच नाही या उलट विद्यार्थ्यांना पालकांना चुकीचं मार्गदर्शन करण्यात यायला लागलंय आज ही नावारूपाला आलेली शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याचं खूप दुःख आज मला होत मुख्याध्यापक म्हणून आज जरी मी निलंबित असले तरी गेली पंधरा वर्ष झालं मी या सगळ्यांना प्रेमाने मायेने सांभाळलेलं आहे आणि मला आजही माझी अपेक्षा अशी होती की माझ्या शिक्षकांनी आणि संस्थेने मिळून एकत्र बसावं बोलावं आणि बोलून हे सगळे प्रश्न सॉर्ट आऊट करावे पण मला वाटत नाही की हे सगळं घडू शकेल हे आजचं जे वातावरण पाहिलं आणि आक्रमकता पाहिली मला नाही वाटत की यांच्यामध्ये हे भावना सद्भावना आणि पालक सर आज रडत होते मुलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते पालक विचारत होती मुलांना कुठे टाकणार आम्ही म्हणून काय उत्तर द्यायचं मला वाटत होतं आज एक शिक्षक म्हणून तुम्ही त्या मुलांकडे पाहायला हवं होतं त्या पालकांना सावरायला हवं होतं आणि त्यांचा विचार करून आपला युगो बाजूला ठेवून एकत्र यायला हवं होतं असं माझं प्रामाणिक मत आहे सर शाळा बंद केल्यामुळे सर्वांच नुकसान होणार आहे पण मॅडम आम्हाला जवळ पडते शिक्षण म्हणजे फक्त अभ्यासच नाही बाकीच्या गोष्टी सुद्धा मुलांना शिकवल्या जातात संस्कार केले जातात सगळ्या गोष्टी होतात आता आम्ही मुलांना कुठे घालायचं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा